वीस फुटावनी साखळदंड टाकले, कर कर वाजत होते. असा सर्जा डोळे फाडून बघत होता. कवी म्हणतो, राजे, अरे युद्धा सवत नाही तुम्हाला हात लावायला माणसं. राजा सांगतात, कवी, एक युद्ध नाही हरलो आजपर्यंत. या सैतानानी हे या गणोजीला सांग, या महाराष्ट्राच्या मातीवर माया कर, सगळे गड किल्ले तुला दिले असते, फक्त एकदा बोलला पाहिजे होतास, पण औरंगजेबाच्या हातात नव्हतं द्यायला पाहिजे. अरे सात वर्षाचा होतो तेव्हा बघितलं होतं औरंग्याकडं, कुणाची मजाल नव्हती. माझ्या बापाचा शिवरायांचा अपमान झाला, मला सहन नाही झालं आणि असा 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 उभा राहिलो होता औरंग्याच्या समोर. आणि मग औरंगजेब म्हणतो, ए ए ए शंभू राजे, तुझे हाथी दिया जाय. कैसे ले जाएगा हाथी? हत्ती ओढून नेईल म्हणला, खींच के ले जाएंगे, लेकिन जाएंगे जरूर. महाराष्ट्रातले किल्ले नाही नेऊ शकत औरंग्या तू. कसे नेशील? वढून नेशील का? कडाडला होता सर्जा. आणि मग अंतकरण दाटून आलं. हा शेवटचा प्रसंग का सांगितला माहितीये का? आपली माणसं मोठी करा. एकच वाक्य लय महत्वाचं या प्रसंगातलं.